आडगाव गेलो, पाडगाव गेलो, सुंदर बायको काय मिळत ना. गेलो पिंपरी, आणली झिपरी, तिचं माझं काय जमच ना. जमता जमता जमलं, झालं पोरगं आन ते काय बाबा म्हणच ना. इंग्रजीतील मराठी कविता. पाऊस कमिंग, जोरदार पडिंग, ना थकिंग ना रुकिंग, बदा बदा पडिंग. वारा सुटिंग, पत्रा वाजिंग, कपडा पण not सुकिंग, वला वला लागिंग. ना थकिंग ना रुकिंग, बदा बदा पडिंग. नदी पण भरिंग, तळी पण भरिंग, रस्त्यावर सारखं पाणी कमिंग. जागोजागी खड्डे पडिंग, अंगावर चिखल पण उडिंग. घरात बसून बोर होईंग, TV बगिंग पण लाईटच गोईंग. ओल्या फरशीवर पाय ठेवू नये. एका घराबाहेर गर्दीसह उभे होते पोलीस पथक. त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले अथक. धाडस करून साहेबांना विचारलं, काय झालं ते सांगा. साहेब म्हणाले, अरे बायकोने ठेचलाय नवऱ्याचा नांगा. ओल्या फरशीवर वेड्या नवऱ्याने ठेवलाय पाय. काय सांगू बाबा, ती एकदमच रागात गेली ना बाय. नवऱ्याला बायकोने बेलण्याने फोडलाय. नवरा अक्षरशः बेशुद्ध होऊन पडलाय. मी म्हणालो, काय बोलताय काय? दाखवा पोलिसांचा जलवा. बाईला अटक करा आणि नवऱ्याला दवाखान्यात हलवा. साहेब म्हणाले, दीड शहाण्या, नको करू शब्दांची सरशी. मूर्ख माणसा, नीट बघ, अजूनही ओली आहे फरशी. घटनेचं गांभीर्य मला उशिरा आलं कळून. फरशी सुकण्या अगोदर मी गेलो पळून. जावयाने सासऱ्याला लिहिलेलं इंग्रजीतील गोड पत्र. युअर मुलगी is doing everyday भांडण with me. She is my एकुलती एक wife, so I don't interest in doing भांडण तिच्यासोबत. I am लई पटाईत इन डुईंग भांडण. Who will be रिकामा फॉर ॲर्ग्यू विथ तिच्यासोबत? You come here लवकर अँड समजावा your लेकीला. I have got लई म्हणजे लई वेअरलेस कंटाळा. I tell you last bar, not सांगेन again you, then directly I will give her रपाटे. You did not understand this पत्र, मग कॉल मी. Thank you.